नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, पितृपक्ष सुरू झाला आहे आणि या पितृपक्षातल्या वेगळ्या वेगळ्या सेवांचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, पण प्रत्येकालाच या सेवा करणं शक्य होईल असं नाही. पक्षाच्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला काही छोटे छोटे सेवा उपाय करायचे आहेत, तर याबद्दलचीच माहिती मी आज घेऊन आली आहे. तर बघा, पितृपक्ष हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये आपण आपल्या पितरांचे कृपाआशीर्वाद हे मिळवून घ्यायचे असतात, कारण इतर वेळेला आपण पितरांची सेवा करत नाही किंवा ते आपल्याकडून होतेच असं नाही. पण या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपले पित्र हे पृथ्वीलोकावर आलेले असतात आणि ते सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात. तर आपण जी पण सेवा करतो तर ही सेवा ही त्यांच्यापर्यंत पोचत असते. त्याच्यामुळे आपल्याला या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आवर्जून काही सेवा करायचेत आणि काही उपाय पण करायचेत. तर यातील एक अत्यंत प्रभावी उपाय तो म्हणजे आपण संध्याकाळी झोपण्याआधी एका गडव्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. तो गडवा आपण आपल्या किचन ओट्यावर ठेवायचा आहे रात्रीच. मग तुम्ही जे पाणी पिण्यासाठी पिंप वापरता किंवा फिल्टर वापरता त्याच्यातलंही पाणी तुम्ही भरून ठेवू शकता किंवा मग नळाचं पाणी पण तुम्ही भरून ठेवू शकता. हे आपल्याला रात्री झोपण्याआधी करायचं आहे. म्हणजे अगदी तुम्ही सहा, सात, आठ, नऊ, दहा कधीही तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे ते भरून ठेवायचं आहे. आदल्या दिवशी संध्याकाळी असा हा गडवा आपल्याला भरून ठेवायचा आहे. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी आपण सकाळी जेव्हा उठणार तेव्हा उठल्या उठल्या आपल्याला हे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. आता शिंपडताना आपल्याला जर अगदी समोरासमोर दरवाजा असतील, शेजारी शेजारी दरवाजा असेल तर दुसऱ्याच्या दरवाजामध्ये ओलं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण आपल्याच दरवाजामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. आपण आपला उंबरठा तो लाकडाचा असेल तरी अगदी थोडंसं शिंपडायचं आहे आणि लगेच पुसून घेऊ शकता. आणि दरवाजाच्या बाहेर पण असं हे पाणी शिंपडायचं आहे. आता थोडी कमी जागा असेल तर गडव्यातलं पूर्ण पाणी संपणार नाही, उरलेलं तुम्ही गॅलरीमध्ये ओतू शकता किंवा बेसिंगमध्ये ओतू शकता. पण आपल्याला हे अगदी सकाळी लवकर करायचं आहे, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही उठता तेव्हा पहिल्यांदा दरवाजा आपण उघडतो तेव्हा आपल्याला ही कृती करायची आहे. मग आता जर तुमच्या घरामधले असं कोणी असेल की ते ऑफिसला लवकर जातात, पहाटे जातात, तर आपल्याला ते त्यांनी दरवाजा उघडून बा बाहेर जाण्याआधी ही कृती करायची आहे. मग त्यांनी केली तरी चालेल, म्हणजे हे आपल्या घरातील कोणीही व्यक्ती करू शकते. पण आपल्याला ही गोष्ट सकाळी आपण जेव्हा पहिल्यांदा दरवाजा उघडतो तेव्हा करायचं आहे. असं का करायचं? कारण आपल्या दरवाजाच्या बाहेर आपले पितृदेवता पण असतात, त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या दरवाजामध्ये थांबलेली असते. आणि जेव्हा पण आपण सकाळी दरवाजा उघडतो तर तेव्हा ही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. पण जर आपण हे असं पाणी शिंपडलं तर ती तिथेच थांबते. त्याच्यामुळे आपण असं सकाळी आणि या कृतीला अगदी दोन मिनिट लागतात. तर ही सेवा आपल्याला दररोज करायची असते, पण जरी दररोज करणं शक्य होत नसेल तरी आपल्याला हे पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आवर्जून ही गोष्ट करायची आहे. आपल्याला असं पाणी शिंपडायचं आहे, ते तुम्ही लगेच पुसून घेऊ शकता किंवा नंतरही पुसून घेऊ शकता. यासाठी तुम्ही आंघोळच केलेली पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही अगदी झोपेतून उठला की लगेच हा उपाय करायचा आहे, कारण आपण सकाळी दरवाजा उघडत असतो. तर ही गोष्ट आपल्याला आवर्जून करायची आहे. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपलं स्वयंपाकघर झाडून घ्यायचं आहे आणि मग स्वयंपाक करायचा आहे. आंघोळ करून आपण स्वयंपाक करायचा आहे. जरी आपल्या पितरांच्या तिथीला तर आपल्याला काय करायचं याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, पण बघा पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपण स्वयंपाक करण्याआधी निदान आपलं स्वयंपाकघर आपण झाडून घ्यावं आणि असं पाणी हे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. याच्याने आपले पितृदेवताही प्रसन्न होतात आणि दरवाजाच्या बाहेर जी नकारात्मक ऊर्जा थांबलेली असते तर ती नष्ट होण्यास मदत होते. तर ही अगदी छोटीशी सेवा आहे, पण ही आपल्याला नक्की करायची आहे. आणि या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपण झाडूची खरेदी करायची नाही आहे. या एका नियमाचं आपल्याला पालन करायचं आहे की या पंधरा दिवसामध्ये आपण नवीन झाडूची खरेदी करणार नाही आहोत. दुसरं म्हणजे आपल्याला आता आंघोळ वगैरे झाल्यावर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ घालून आपल्याला आंघोळ करायची आहे. हा उपाय फक्त ह्या पितृपक्षाच्या पंधरा दिवस आपल्याला करायचा आहे. आंघोळ झाल्यावर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. तर सूर्याला अर्घ्य देताना पण आपल्याला असा गडवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला स्क्रीनवर जो मंत्र दिसतोय तो आपल्याला म्हणत म्हणत सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य दिलेलं पाणी हे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये पडेल अशा पद्धतीने अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे खाली बादली किंवा टप तुम्ही ठेवायचं आहे आणि मग अर्घ्य द्यायचं आहे. आता जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल आणि ते पाणी डायरेक्ट जमिनीवर पडतं, ते लगेच सुकून जातं. पण जर तुम्ही शहरी भागामध्ये राहताय तर आपण असं काहीतरी खाली भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे अर्घ्य दिलेलं पाणी पडेल असं आपल्याला ते भांडं ठेवायचं आहे. नंतर हे अर्घ्य दिलेलं पाणी हे आपल्याला तुळस सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही नंतर ते टाकू शकता. आता अर्घ्य देताना आपल्याला बरोबर आपल्या समोर बघायचं आहे आणि हात आपले असे उंच करायचेत, जेणेकरून हा गडवा अंगठ्याचा स्पर्श या गडव्याला होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हा या चार बोटामध्येच पकडून आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तोही बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. आता हे अर्घ्य आपण अगदी सकाळी द्यायचे आहे, म्हणजे आठ साडेआठच्या आधीच तुम्ही अर्घ्य द्या. म्हण सकाळी अगदी पहाटेपासून तुम्ही देऊ शकता, या शक्य होईल तेवढ्या लवकर आपण असं हे अर्घ्य द्यावं. नंतर आपल्याला आपल्या घरातील महादेवांच्या पिंडीवर किंवा जर मंदिरात शक्य झालं तर आवर्जून मंदिरातल्या महादेवांच्या पिंडीवर पण असं तिळयुक्त जल आपल्याला अर्पण करायचं आहे. आता महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करताना पण आपण तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या किंवा गडवा याचा वापर करावा. प्लास्टिकच्या बॉटलने महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करू नये. तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ असं महादेवांच्या पिंडीवर काळे तीळ मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. बघा, आपण पिंपळ वृक्षाला सुद्धा तीळ घालून असं जल अर्पण करायचं आहे. आपल्याला पिंपळ वृक्षाखाली भात आणि दही याचा पण नैवेद्य आपल्या पितरांच्या स्मरणार्थ ठेवायचा असतो, कारण पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि आपले पितृदेवता असतात. तर त्याच्यामुळे आपल्या जवळपास जर पिंपळ वृक्ष असेल तर आपण तिथे दही भाताचा नैवेद्य ठेवावा, त्याच्यावर पण थोडेसे काळे तीळ टाकावे आणि पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावं, त्याच्यामध्ये पण थोडेसे आपल्याला काळे तीळ घालायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहेत. बघा, या सेवेसाठी फार काही वेळ लागणार नाही आहे, अगदी सोप्या आणि कमी वेळेमध्ये होणाऱ्या सेवा आहेत, पण याच्याने आपला प्रखरातील प्रखर पितृदोष कमी होण्यास मदत होते. या सेवा आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ नक्की करायचे आहेत, कारण आपल्याला पूर्ण वर्षभर या सेवा होतातच असं नाही, पण या पितृपक्षाच्या पंधरा दिवस हे आपल्या पितरांना समर्पित आहेत, तर या काळामध्ये आपण या सेवा नक्की करा. शक बघा, आता ज्या मी हे छोटेसे उपाय सांगितले ते आपण पितृपक्षाच्या पंधरा दिवस करायचेत, पण जर का काही कारणास्तव आपल्याला या पंधरा दिवस करणं शक्य नाही झालं तरी आपली पितरांची ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी आपल्याला आवर्जून ही गोष्ट करायची आहे, कारण त्या दिवशी आपले पित्र हे सूक्ष्म रूपात आपल्या घरी येत असतात. तर आपल्या पितरांच्या तिथीच्या दिवशी या सर्व गोष्टी आपण नक्कीच करा. काही लोकांचा असा समज असतो की पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये देवपूजा करू नये, तर हे फार चुकीचं आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपण आवर्जून देवांची पूजा करायची आहे, देवांची पूजा करायची असं नाही आहे, पण आपण जास्तीत जास्त आपल्या पितरांची सेवा करायची आहे आणि देवपूजा पण करायची आहे. पण जर आपल्याला वेळ नसेल, इतर काही ग्रंथ पोथी आपण वाचतो तर त्या वाचायला आप त्या आपण वाचू शकतो, पण आपल्याकडे जर वेळ कमी असेल तर आपण आधी पितरांची सेवा करावी आणि मग नंतर आपण देवदेवतांचे इतर ग्रंथ किंवा पोथी आपण ज्या वाचतो त्या आपल्याला वाचायच्या असतात. तर असा मुळीच गैरसमज करून घेऊ नये की पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये देवपूजा करू नये, तर ती देव तर हा चुकीचा समज आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपल्याला देवपूजा पण करायची आहे, पण आपल्याला अशी आपल्या पितरांची पण सेवा करायची आहे, कारण हा काळ हा पितरांना समर्पित आहे. तर या काळामध्ये आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आपल्याला शक्य झालं तर नदीकाठी पण आपल्याला एक दीपदान करायचं असतं. त्या पद्धतीने आपल्याला अगदी हे छोटे छोटे उपाय आहेत, याच्यासाठी फार वेळ लागणार नाही, पण या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला या सेवा दररोज करायचे आहेत. दररोज जर शक्य नाही झालं तर आपल्या पितरांच्या तिथीला आणि ज्या दिवशी आपल्याला जी गोष्ट ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवशी आपल्याला ती गोष्ट करायची. याच्यातले जेवढे उपाय आपल्याला करणं शक्य होईल ते आपण नक्कीच करा. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.